तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज पाऊस पडतो एवढा खरंच खूप, आणि मुंबईतून आकाशसुद्धा आलाय गावी. आणि मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे आम्ही मासे पकडले होते. त्यानंतर आता आकाश गावी आलाय आज आणि आमची भेट झाली. जस्ट आताच आलाय आकाश मुंबईतून, गावी आलाय. त्याला विचारूया अचानक का आलायस तू म्हणून गावी. आताच आलाय, सकाळी ट्रेनला बसला होता तो आणि आपल्यासोबत आहे आकाश. आकाश, का अचानक का आलास गावी?
तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की गावी खूप पाऊस पाऊस आहे, तर त्यामुळे मतलब गावी मासे विसे चढ चढले असतील. तर आपला टॅटूड आहे, त्याच्यासोबत आहे ना आपण मासे पकडायला जाणार आहोत.
बरोबर, चला मग आपण आज जाणार आहोत मासे पकडायला. तर आम्ही आता जाणार आहोत मासे पकडण्यासाठी, एक जुगाड करणार आहोत आणि त्यासाठी लागणार एक गल, तो आम्ही घेऊन येणार आहोत दुकानातून. तर व्हिडिओ आपला नक्की पहा मित्रांनो शेवटपर्यंत, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. कामातून थोडा वेळ काढतोय कारण मित्र आले सर्व की थोडं एन्जॉय करूसं वाटतं, ते काय सर्वांनाच वाटतं तुम्हाला माहिती आहे. आणि कोकणात मा असल्यावरती तुम्हाला माहितीच आहे एन्जॉय तर असणारच खूप, आणि गावाकडे खूप एन्जॉय आहे. ते आम्ही आता जाणार आहोत दुकानामध्ये एका गल घ्यायला.
बाकी काय चाललंय?
स्टार्ट करलास? चल मग आकाश जाऊया, रोहितच्या इथे भेटतील आपल्याला. चला तर मग खूप एन्जॉय होणार आहे आजचा दिवस गल आणायला दुकानामध्ये, त्याशिवाय मासे कसे भेटतील. रोहित, ए रोहित, अरे गल आहेत काय मासे पकडायचे? गल, ओके. तुम्ही आलात तर या नक्की, इथे सर्व गोष्टी उपलब्ध असतात इथे. ओके
माझी नको घेऊ.
बघ आकाश, चॉईस कर चल. आकाशला त्यातला अनुभव खूप आहे, त्याच्यामुळे आकाश चॉईस करतोय. ए आपल्या नदीत एवढे मोठे मासे नाही आहेत, काय तो प्रमाणातच घे.
घेते घेते. हा काय हा घेतो असू दे, चांगला दिसतोय.
भरपूर मोठा आहे पण छोटा त्याच्यापेक्षा.
ते सांग, हे मोठे आहेत सगळे.
असू दे, असू दे ना, हा लागला लागला मोठा.
हम्म.
मोठा आहे.
वाटलं.
तंबूच आहे ना? बारक्या काय रे, आता झालास? काय बोलतोयस मग, बरं आहेस ना? किती झाले? पकड एवढा बस ना.
बस भरपूर झाला.
एक आवड तुम्ही पाहू शकताय खरंच कपडे सुद्धा चेंज केले नाहीत त्यांनी. जस्ट मुंबईतनं आला आणि बोलतोय माशाला चला जाऊया, चला थोडं एन्जॉय करूया कोकणात, आत एन्जॉय असणारच नक्कीच. चला तर मग आपण रवाना होणार आहोत आता. आकाश, भेटतील ना रे मासे आपल्याला?
भेटतील दोन तरी आणायचे मोठे.
नाही लावायचे, आकाश लावायचे. काय मग आकाश, बाकी मजेत ना?
म्हणजे
कधी सकाळी बसला ट्रेनला?
सकाळी
बरं, काय आलं मनात आता अचानक का?
असंच जरा मजा म्हणून.
अरे मजा असते कोकणात रे. बांधावं लागेल गच्च, मोठा मासा लागला मग. <laughs> काय रे,
लागणार लागणार.
थांब सावकाश कर,
काय म्हणा रे?
पकड, प्ले कर परत स्टेट कर.
हे बरोबर काय झालं रे?
काय आतच आहे सगळं.
लय
आज जाते तिथं फिरू नको, आज जाते.
एका गाठातच राहिली,
तिथंच आहे सगळं का पिशवी.
त्यामुळे लय घासाघास झाली. बकासूर काल होताच नंबरात, पण ते
पेपर नाही गेला होतो.
एवढी एवढी घासाघास पावलावर पावलावर निघाला.
अरे त्याने मग हेने हे केलं नाही का? काय रे?
कुणी? हम्म. हो हो. कोणी? नाही नाही.
ते प- ह्यांचा कमिटीचा निर्णय असतो.
काम वाढून ठेवलंय. अरे आकाश ये बघतोस काय, उशीर होतोय, ये रे बाबा लवकर. तर हा आपला असा जुगाड मासे पकडायचा तयार आहे. खरंच आता याला थोडं वजन बांधावं लागेल, म्हणजे पाण्यात तो टिकेल. तर आपण जाणार आहोत तिथं, वजन बघणार आहोत भेटतंय काय. बघ आकाश इथं भेटतंय का लोखंड. जड असं बांधूया म्हणजे थांबेल तरी. तर भेटलाय आपल्याला नट बोल्ट घेतला एक, त्याचं वजन खूप आहे, बांधतो तो. तर पाऊस पण खूप आलाय आणि पावसातून माशाला जायचंय. आकाश आलाय त्याच्यामुळं जाऊया आपण. तर आपण सर्व घेतलंय आणि आता आपण रवाना होणार आहोत. पाऊस पण खूप आहे, मस्त एकदम. वातावरण पण थंड झालंय खूप. हे आपलं शॉप मंगलमूर्ती. तर चला आपण निघणार आहोत आता. अरे आकाश पाऊस खूप आहे रे,
असू दे, चालेल.
इकडूनच जाऊया ना.
हा.
इथे जवळपास आहे नदी, आपण पोहोचू आता थोड्याच वेळात. पाऊस पण आहे एवढा, मज्जा येणार आहे. चल
पाऊस थांबलाय का आता? येतो थोड्या वेळाने. होय होय. नाही नाही नाही, मी जरा आलो कामासाठी, शाळेत आलो. होय, येतो येतो थोड्या वेळाने.
आधीच पण आला रे. हो, गाडी फसली प्रॉब्लेम.
इथे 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 ट्राय करूया आकाश. हे पकड पकड. ओ चला आलो, चला आलो. पकड. होय, खूप एन्जॉय होणार आज. हा आलो. चार गावले चार. पकड बारक्या.
काय दाबून
हे बघ खाल्ला बघितलंस, मोठा मासा आहे. हे बघ बारक्या पण आपल्या चॅनलला जॉईन झालाय, आत्ताच आलाय तो पण घरातून, त्याला पण आवड आहे. आकाश पण आहे आणि मी पण आहे. आता थोडी जागा आपण चेंज करणार आहोत. आणि आपला रितेश भाई आला, विशेष संपला आता. आता गोलीगत मासे भेटणार. नदी इथे मार्केटच्या शेजारीच आहे, माखजन मार्केटच्या शेजारीच नदी आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आपण मासे पकडायला इथंच आलोय. आणि पाऊस पण खूप आहे मस्त, कोकणात वातावरण एकदम थंड झालंय. आणि आपला मित्र हरेकर म्हणून आहे, तो आला इथे मासे पकडायला. हे सावकाश रे आकाश. तर हा आपला मित्र हरेकर.
माझा काढू काय हो?
ए बाबा ए, वडतोय रे वडतोय.
अरे वड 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 लगेच वड.
ए, आला आला आला, बेचर पकड ए, पकड पकड पकड
आला आला आला, घे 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 घे.
पकड पकड ए, पकड पकड. मजा असते कोकणात आपल्या. बघा मासा गावला कावल्या मोठा. जर बुवा याचा जीव हातात काढ काढ काढ.
पडपत पडत नाही काही नाही.
हे नाही हल्ला तो जरासा. जबरदस्त. पकड पकड पिशवी टाक.
अगं जिवंत आहे.
हे घे गुंडाल घर मी माणसा वापस टाकला.
ठेव इथं.
गुंडाल तो.
पहिला गावला खावल्या, पाहू शकताय तुम्ही. अशीच मजा आहे कोकणात खूप. आणि मासा आपल्याला भेटला आहे. खूप दिवसाने आलो नदीवरती मासे पकडायला. केवढा मासा आहे बघा, पाहू शकताय तुम्ही.
चावतो बेकार.
बघा, पाहू शकताय केवढा मोठा आहे मासा. हे मासे भरपूर असतात नदीत आपल्या आणि कोकणात हेच मासे पकडायला खूप मजा येते. मुंबईकर गावी येतात हे मासे पकडण्यासाठी. जेव्हा पाऊस पडतो आणि पावसाची सुरुवात होते तेव्हा हे मासे खूप चढतात इकडे वरती. पाहू शकता खूप मोठी नदी आहे पुढे.
दाखवतो मी.
यो आमचा कोकण.
छत्री धुवायला हवे साबणान.
पहिला मासा गावला आपल्याला.